नगर मनमाड मार्गावरील भास्कर वस्ती परिसरात 14 नोव्हेंबरला रात्री 10 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात चारचाकी चालकाचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृत चालकाची ओळख मुज्जू पप्पू शेख, वय 28, राहणार विंचूर अशी आहे. अपघातात सामील झालेली चारचाकी ही ह्युंदाई क्रेटा असल्याचं स्थानिक सूत्रांकडून सांगण्यात आलंय. लक्झरी बस आणि क्रेटाची जोरदार धडक झाल्यानंतर कारला क्षणात आग लागली आणि काही सेकंदातच वाहन जळून खाक झालं. आगीची तीव्रता एवढी गंभीर होती की चालकाला वाहनाबाहेर पडण्याची संधी देखील मिळाली नाही. परिणामी त्याचा जागीच होरपळून मृत्यू झाला. दरम्यान लक्झरी बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात येत आहेत. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस, नगर परिषद अग्निशमन दल तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर नियंत्रण मिळवले. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून कोपरगाव पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास केला जातोय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.